ओके.
गेल्या वर्षी ह्याच दिवशी हिथंच बनवलेला वाढदिवस.
बाहेर बनवलं होतं.
हा? हा, तेच की, पण इथंच जिंतीमध्येच गेल्या वर्षी लग्न जमवलं होतं आपण ह्या दिवशी.
बाहेर बनवलं. मग ह्या वर्षी हळद करायची, पुढच्या वर्षी साखरपुडा.
हा, या वर्षी आता आठवड्याने लग्न आलं, दुसरा वाढदिवस पण इथं आला.
नारा ना ना ना, मी गाणं म्हणतो हा. कुठलं म्हणू?
काय आपण काय म्हणू?
पहिल्या दिवशी बांधिले फळ, त्यात मिळाले अवल्याच केळा त्याने नारी हा, काय
काय काय लावलंय काय?
गाणं म्हणतोय? पाळणा पाळणा.
पाळणा नाही, बर्थडेचं मला.
बर्थडे का? Happy birthday to you Sagar, तुला दिली गिफ्ट मध्ये घागर, गाजरीचा पल्ला एवढं मोठं होल, त्यात आहे लय विषय खोला.
वा वा वा.
दाजी, तुमच्या का गाणं म्हणू काय?
हो?
Many many happy
नको नको.
हा.
returns of the day, happy birthday.
Thank you.
जरा
घ्या जरा.
मग बरेच होते ते.
वाघमारेच. हॅपी बर्थडे कापायचं का नाही?
थांब की.
हा हा हा, काप काप, ए काप लवकर. जाने दो जाने दो मुझे जाना है.
किती गडबडीत उरकलंय माहितीये का?
दर दर दर.
तुला जायचंय म्हणूनच गडबडीत उरकलंय.
जाना है मेरे को बाबा.
फोन आला आपाचा, मेसेज आला मला.
आला का आपाचा?
कुठं आलाय?
म्हातारा जाणार झोपून देणार हा.
कापायचं का?
हॅपी बर्थडे, थांबा की झाली. वा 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 वा.
आपण टाळी वाजता लगेच आपलं तयार.
टाळी वाजवायला तयार.
राहू दे.
Ready, take, ready, action.
कापू का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar. जावई Bapu.
Day. पुन्हा पुन्हा हा दिवस तुमच्या
पैसा
हा.
आयुष्यामध्ये सुख समाधानाचा यावा. तुम्हाला लाख लाख कोटी कोटी तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असो. तुमचं आयुष्य भरभराटीचं असो आणि तुमचं भविष्य खूप खूप काय त्याला म्हणतात, उज्ज्वल
उज्ज्वळ व्हावं.
मस्त राव.
व्हावं हेच आमच्याकडून मोठ्यांकडून तुमचे ईश्वर प्रार्थना चरणी तुमच्या हे करतो आम्ही.
चला आता.
पाय धरा, पाय शिवा, पाया पडा, दक्षिणा घ्या आणि आपापल्या घरी जावा.
लग्न झाल्यावरती असतं पाया पडायचं आणि पैसे द्यायचं
चला.
बाबा काका दक्षिणा द्या.
आशीर्वाद म्हणून.
हा, या या या, दक्षिणा देतो.
हा,
येत आहे, पाया पडा. या बाचीने नसतं पडायचं, बाचीनेच मामाला डोक्यावर घ्यायचं असतं.
आता पाया पडायला बाजीने नसतं पडायचं असतं.
मामाने बाचीला डोक्यावर घ्यायचं असतं. ओके, आता नसतं ते लग्नात असलं की तू पण उठलाय काय करू माया पानाचा घरी असतं स्कॅनर नको तर केक आपण मला चालू दे इकडं, चल लवकर.
स्कॅनर देतो की.
हॅपी बर्थडे म्हणू दे मला. ओके, आयला लय कडक केक आणलेला का तू पण आणलाय
मस्त आहे की.
फ्रीज मध्ये ठेवला होता आता.
बारामतीतला ताजा ताजा केक आणायला सोडून ह्याने आणला इथलाच.
हो हो.
टाकळीत झालं.
टाकळी चौकातला.
नका टाकळीचं नाव घेऊ, पुन्हा ते टाकळीवाले म्हणतात. हा, त्याने चुकून व्हिडिओ व्हिडिओ बघितला, आमचा केक खराब आहे का नाही भावा? लय भारी केक आहे तुझा. फक्त चाकू घुसता घुसता नाही आतमध्ये वर बुके हाण.
नाही, हार्ड झाले ती.
अरे मुंडला मुंडला चाकू.
धरतोय.
हाड हाड नाही जरा जरा. Happy birthday to you.
अरे हे चांगलं निघतंय लय.
मस्त आहे.
मस्त हं?
हम्म.
वरची क्रीम बाहेर लागली असेल तुम्हाला.
आतमध्ये काय?
आतला मटेरियल खावा ते थोडा. मी पण फक्त क्रीम खातो.
टुडुंग टुडुंग वाजण्यापेक्षा चला लवकर.
आपाचा फोन येतोय हा का?
चालतंय, आता नाही का मग ते पंढरपूरला जाऊन लग्न काही लग्न आहे का?
पण आता करमाळा जायचं, लग्न करायचं, पंढरपूरला जायचंय.
टका टका कुठे इथं?
देवाचं दर्शन घेतो, तिथला एक बर्थडे करायचा, कार्यक्रम करायचा, द्यायचंय.
हे कडू लागतं.
अरे सागर, अरे ह्याचा बर्फ झालाय.
धरा.
खोटे.
हम्म.
मग तेच की
बरं बरं झालं.
बर्फ
त्याच्यावर
फ्रीजमध्ये ठेवून.
झालाय.
थंड लागतं या.
बर्फ म्हणजे मी आता आपल्या घरी खातो ना बर्फ येते.
खाताना थंड लागतंय किती.
डीप फ्रीजला.
हा ना, लय जाम थंड लागतंय.
बरं बरं. काय थोड्या वेळाने होईल का ते?
आणि केकच त्याचा लय दिवसाचा असेल बारामतीत कसं.
केक खाऊन घे. गोट नाही खायचं आज, केक खायचा या. मण्याला केक चारते आणि गाडीत आहे ना जे सामान आणलेलं आहे ना रुखवताचं ती काढून घेते, कारण तात्याला जायचंय पुढं. मग ह्याला केक खा बाबा, खा तुझं तू खा.
<laughs>
चला ही ठेवते नंतर. या बाहेर आता काय काय सामान आणलं, सगळं आणलं काय?
नवरदेव.
हा.
सगळं आणलंय, सगळं आणलंय.
पाणी बॉटल घेतली का?
चला बघू आता रुखवतात सामान. त्यात त्यात भांडी तर साखरेची.
होय, बरं बरं.
सागर आणि तू तुझी बॅग आहे का ते?
हा, एक माझी.
हा, ती त्यांची ऐकली माझी.
सागर नाही ना काय दुसरं?
ही बॉक्सिंग
काय नाही, ओके. नेला आता, ओके.
जाऊ का? Bye bye.
Bye bye. आता त्यात टोपी घालून बसतात मामा तर. झालं, ओके.
गॉगल देऊ काय?
चला.
गाडी मागे आहे म्हणा.
गाडी साईडला काढ आणि लय गाडी ताणू नको.
ऊन लागतंय.
नाही.
हो, हो, हो. जाऊ द्या बाय, मला उडवते. बाय बाय, जावा.
लय गाडी ताणू नको जमानीला.
<laughs>
गाव आलो मधनं.
ए जेवण करायचं का?
हा, नको.
काय ना, काय नाही, बाय बाय.
तिथं खाल्लं येताना आम्ही समोसा हे खाल्लं येताना.
खाल्लंय का?
बॅग बीग त्या गाडीत मध्ये जावं लागेल पटकन ना.
हा, नाही ते तसंच संग जायचं आता.
दमाने जा.
होय, तू पण जाणार का? होय.
ते काय मग ते पंढरपूरला जाऊन बर्थडे आणि तिकडं ते ते सगळंच करायचं.
बरं ते झाल्यावरती घरी पण थांबा मग. इकडे आता काय गडे खायला सगळे बोलवते ती.
इकडं नाही आता डायरेक्ट मी.
इथं तर मला म्हणली नवरीला लग्न होऊस तर तिकडेच ठेवते का?
नाही, आता इकडं आता बॅग भरून डायरेक्ट घरीच. आता लग्न झाल्याशिवाय नाही आता.
हा
<laughs> आता नाही.
अरे गडंगण आपल्या जोडीने जायचं का गडंगण खायला?
आता सगळं तिकडे गडांगण पिडांगण जेवण आता.
काय ते जोडीने जायचं.
हा हा सांगितलं कात्रच्यांना सांगितलं, ती जोडीने येते. आणि इकडे रवीनाचा सकाळी फोन आलता, तिला सांगितलं या ताई म्हणलं नवरीला आणती कधी नक्की, लग्न झाल्यावर आणती का इथं?
आता आज बी गडांगण कॅन्सल केलं सगळं.
हा
उद्या तीन आहे तर नाही, उद्या जास्त आहे
आता इथं, आता इकडं इथं इकडं इकडं 3-4 7-8 जागेवरची आहेत इथं.
चालतंय, असू दे. जा आता उन्हातानाचं.
त्याच्यामुळे फुल
हा
जा सावकाश व्यवस्थित
करून टाकतो सगळं.
<laughs>
म्हणजे आता पण ते जाईल पटकन पुढं.
नाही ते.
काय गाडीवर मरणाचं धरायला.
ही पण काय कमी गाडीत आणतात बाई.
होय.
मग.
गाणं पण भारी झालंय, गाणं बघितलं नसलं तर बघा, लय भारी झालंय. तात्याने घेतलं कष्ट तुम्हाला सांगण्यात ह्याच्यात, भारी झालंय.
चालतंय, जा सावकाश मग. हा
हेल्मेटच्या आतनं गॉगल घातलाय.
हा मग.
चल.
<laughs> चला चला या घरात, घरात आल्यावर बोलू. पाय भाजायला लागले, चप्पल नाही घातलेली.
ऊन लय लागते.
हा
इथं मंडप टाकायचा है ना?
हा इथं मंडप टाकायचा आहे सांगितलं, सकाळी चालतं ते
पुढं
कुठं?
मंडप.
पुढं
इकडे ह्या साईडला.
हा इथं एक
इकडे एक आणि इकडे एक काढायचं नाही.
दोन टाकायचं का?
टाकायचं, इथं एक टाकायचा, हे सगळं काढायचं, ही एक झाड तोडून काढायचं.
हे झाड सगळे काढायची का?
नाही झाड नाही, ती नाही झाड, हे झाड काढायचं, हे खराब झालं, हे जास्वंदीचं ती एक
ते खराब झालेलं काढायचं.
हम्म.
काढायचं. आणि इथलं नाही, तिकडच्या साईडला कशाला जायचं, सगळी इथून एवढ्यात राहणार.
मग ही बुजवावं लागल की.
ए, चल आनंद जेवायला. I, I, I.
म्हण्या म्हणो.
तर आता बघा हे रुखवताचं सामान आहे सगळं, एक एक वस्तू सगळं मला दाखवून घेतलेलं आहे.
काय काय ते नंतर नंतर तू
आणि पाणतात्याने पण व्हिडिओ मध्ये दाखवलंय, स्वीटीने पण दाखवलंय, त्याच्यामुळे मी काय आता दाखवत नाही हे सामान. हाय असं उचलते आणि नीटनाटकं ठेवते.
दाखव ना व्हिडिओ मध्ये.
याच्यात काय ग,
हम्म?
साडी घेतलेली काय?
ती काय माहित काय.
काय मग तुलाच माहिती.
हा हा, माझं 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 प्रियंका मामीने दिलेली.
साडीच आहे की अगं,
होय,
मला नव्हतं माहिती कुठं त्यांनी आणली वाटतं.
प्रियंका मामीने दिलेली.
माहित नव्हतं.
मला तर ध्यानात पण नव्हतं.
अरे,
घालायची असते काय साडी,
किती भारी साडी गेली काय, मस्त साडी का,
हा.
घालायची असते.
हलकी फुलकी मस्त तुला भारी. हा तुझ्या ह्याच्यासारखी वजनासारखी हलकी फुलकी.
वजनासारखं.
बरं चल.
बॅगेत अजून दोन साड्या आहेत
बरं
गडांगणाच्या.
चल, असू दे तू परत.
वाटलं नव्हतं आज पण सागरचा वाढदिवस इथं होईल म्हणून.
गेल्या वर्षी इथं
हा झाला गेल्या वर्षी पण
हा
झालता.
इथं झाला, ह्या वर्षी पण.
अचानक पांडुमामाचं ठरलं यायचं सकाळी, मला म्हणलं मी येणार आहे ताई. आणि तुम्हाला रात्रीच मी म्हणलं होतं का नाही सागरचा वाढदिवस करा म्हणून, तिथं सकाळी लवकर जायचंय तर, कारण सकाळ सकाळ जायचं म्हणल्यावर होत नाही ना.
हम्म.
जाऊ दे, इथंच करायचं होतं तर इथंच झाला.
पण झाला झाला. आणि ही बॉक्स आणले ते एवढं आणले काय असं, तर हे बॉक्स आहे तर असं याच्यात आपलं सगळं पॅक करायचं.
रुखवता सामान ठेवायचं.
या बांगड्या नाहीतच घेतल्या का?
रुखवत बॉक्स नाही.
होय, मी तुला म्हणलं होतं का नाही बांगड्या घे म्हणून.
बांगड्या राहू दे आता, ते चुड्या ह्याच्यात घाल.
चुड्याच्याच की, चुड्यातच. याच्यात काय साखरेची भांडी आहेत.
हम्म.
त्याच्या नंतर आता हे कर व्हिडिओ व्हिडिओ घे परत. आता मला आधी ते बाकीचं ते बघ काय आहे ते घरातलं.
जेवायला द्यायचंय दाजींला, आधी भूक लागली ती सांगा की घरातलं काय बघायचंय तेव्हा बाकीचं.
मग आणि पटकन टाइम झाला.
पाणतात्याने जेवण केलं, सागरने काय जेवण नाही केलं, कुठं समोसा काय खाऊन आली काय माहिती, त्याच्यामुळं.
हम्म. समोसा खाल्ला भिगवणमध्ये.
तर बस की खाली बस की.
मग काय केलं 2-4 दिवस गावात त्या बारामतीला?
पप्पांना भूक लागली, जेवाय दे की.
पाण्याची बाटली घे.
बरं देते पण
ती नको, ती नको, ती नको, ती काय थंड आहे लय.
ते फिल्टरचं आहे मग. तर मला काय म्हणायचं होतं, काहीच नाही. सागरचा वाढदिवस आपलं साध्या पद्धतीने केला साजरी. पाणतात्या, मी, दाजी, स्वीटी आणि सागर, आम्ही 5 जणच होतो, बाकी कोणच नव्हतं. तर आता घरी गेल्यावरती पण साजरी होते का नाही काय माहिती. तर ती डायरेक्ट जायचं तर ते लग्नाला, लग्नावरनं गोड खाल्लं आणि त्याच्यामुळे जीभ अडकळती या. लग्नावरनं पंढरपूरला कार्यक्रम करून मग यायचे तिथं. सागर नाही येणार, तात्या येईन, मग आल्यावरती बघू. तवर ना स्वीटीसाठी मी एक सरप्राईज बनवून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये समजन. मग बघू स्वीटीच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन किती खुशी होते, किती आनंद होतोय, काय होतंय ते.
तुझ्यासाठी आम्ही एक गिफ्ट तयार केलंय, टाकलंय
गिफ्ट
काय केलंय?
बनवायला.
तयार केलं या.
मग त्याचा व्हिडिओ बनव ना.
इतकं नसतं सांगायचं, शांत.
नाही ना,
हा हा हा,
अयो. असू दे.
तुझा तू व्हिडिओ बनवून टाक ना मग.
साधं सिंपल आहे, इतकं पण काय नाही, पण तिला आवडन असं.
आता सिम्पल आहे काय, भारी आहे. आपल्याला आवडतंय म्हणलं तिला आवडणार नाही.
हा, आपल्यासाठी लाख मोलाचं आहे, एकदम भारी आहे आमच्यासाठी. तुझ्यासाठी साधं सिंपल आहे.
होय.
हा,
असल्या पप्पाला आणि जेवायला.
<laughs> पप्पाची लय काळजी काय.
पप्पाला भूक लागली.
तर चला, तिथं मोबाईल करून सागरचा राहिला का?
माझा मोबाईल आहे.
तर चला, व्हिडिओला करते इथंच एंड. आता नीटनाटका व्हिडिओ काय घेणं झालं नाही, आल्यापासून आलेली उशीर झाला, पण माझा चालला होता स्वयंपाक. स्वयंपाक झाल्यावरती उरकलं बड्डेचं आणि नंतर मग निमा बड्डे होत आल्यावरती मग व्हिडिओ सारं केलता. तर पाणता त्याच्या चॅनलला आहे पूर्ण व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओला इथंच एंड करते आणि दाजींना जेवायला देते. ही सगळं जिथल्या तिथं ठेवते आणि नंतर आम्हाला गावात पण जायचंय, गावात पण काम आहे. तर ननंदा येणार आहे, तर त्यांची मुलं येणार आहेत, माझं 2 दीर आहेत, सगळे आहे, सगळ्यांसाठी कपडे घ्यायचे तिथं गावात जिंतीमध्ये. तर ही सगळी काय तिकडे बारामतीला आली नव्हती. तुम्हाला मी म्हणलं ना कालच्याच व्हिडिओमध्ये की मी सगळ्यांना सांगितलं होतं, पण ज्याची मर्जी ते आलती, मग जी नव्हती आली त्यांचे कपडे आता इथं घ्यायचे आज. तर दुपारनं आम्हाला आता दुपार कशाची दुपार झालीच आहे, तर थोड्या वेळाने जेवण वगैरे करायचं, सगळं आवरायचं आणि गावात निघायचं आणि सगळ्यांसाठी कपडे घ्यायचे. 2-3 लेकरं पण येतं आणि मोठी माणसं पण आहेत सगळी, आणि साड्या पण घ्यायच्या. ताईच्या मैत्रिणीला साडी घ्यायची, माझ्या जावच्या मुलीला साडी घ्यायची आणि नंदला एक, अशा 3 साड्या चांगल्या घ्यायच्या. तर चला, आत्ता सध्या व्हिडिओला एंड करते आणि नंतरचा व्हिडिओ नंतर बघा. Bye bye.